So hey guys, it's Nikhil again. आणि हा व्लॉग ॲक्च्युअलमध्ये व्लॉग काढायचा काही इंटेन्शन नव्हता, बट स्टील मी काढतो आहे. आणि नेहमीच मी असं बोलतो की मला व्लॉग काढायचा नव्हता, काढायचा नव्हता, बट स्टील व्लॉग चालू करून टाकतो. आणि जेव्हा व्लॉग चालू करायला पाहिजे होता आज दिवसाच्या सुरुवातीला, तेव्हा मी व्लॉग करू शकलो नाही, कारण का माझ्याकडे ॲसेसरीज नव्हते व्लॉगिंगचे, जे मी आत्ता घेतले आहेत आणि हा व्लॉग त्याबद्दलच आहे. सो मी तुम्हाला मी काय काय ॲसेसरीज घेतलेल्या आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. मला स्वस्तात सगळं भेटलेलं आहे आणि ऑलरेडी ह्या गोष्टी माझ्याकडे ऑलरेडी होत्या, बट एक दोन पार्ट्स मिसिंग होते. सो मी ते घेतले आहेत आणि मी तुम्हाला दाखवतो काय काय मी आज खरेदी केली आहे. मी आता घरी पोचलोच आहे, तर ब्लॉग करण्याचा काय असं कन्फर्म नव्हता, बट करतो आहे. ओके, सो पार्क वगैरे केली आहे प्रॉपर मी. डबल स्टँडला ॲक्च्युली लावायला पाहिजे होती. ठीक आहे, मी व्लॉग शूट करून झाल्यानंतर लावतो. सो हे बघा, ही आपली गाडी आणि हे मी लावले आहे नवीन बॅक बस्टर्सचे मेटलचे हँडगार्ड, जेणेकरून हा ब्रेक आहे, सो इकडं काही डॅमेज होणार नाही इवन if one side पडली ब्रेक. आणि इम्पॉर्टंट म्हणजे हा क्लच. सो हा क्लच ॲक्च्युली ही प्रॉपर फिटिंग नव्हती होत. मी त्याला सांगितलं, बाबा काय पण कर, बट हा क्लच आहे आणि हा सेफ राहिला पाहिजे. इफ ह्याला डॅमेज झालं की खर्च भरपूर आहे. ओके, आणि ही क्वालिटी भरपूर चांगली आहे. हे मला बाहेर दुसऱ्या मार्केटमध्ये, म्हणजे कुर्ला मार्केट किंवा दुसरा बाईक मार्केट एक कांदिवलीचं वगैरे वगैरे, तिकडे मी इन्क्वायरी केली. सो तिकडे अराऊंड 2500 same guard आणि एक्सक्लुडिंग फिटिंग चार्जेस, म्हणजे फिटिंग चार्जेसचे म्हणजे चार्जेस वेगळे आणि फक्त गार्डचे चार्जेस वेगळे. सो इकडे मला इन्क्लुडिंग फिटिंग चार्जेस हे मला अराऊंड 1000 रुपीजमध्ये पडलं आहे. सेम प्रोडक्ट आहे, सेम सगळं आहे. से दोनों भाई भाई साथ में खड़े, but still I love this, best आहे, but I also love this. का माझ्याकडे हा जो स्क्रू आहे, या स्क्रूमुळे माझा सगळा सेटअप बिघडला होता. सो हे मला भेटत नव्हतं, बट आता भेटलं आहे. बाय the way, मी आता आहे खारघरला आणि खारघरच्या कायनात ॲसेसरीज शॉपमधूनच मी लावलं आहे ते माझं आपल्या, तुम्ही बघू शकता, ते लिव्हर गार्ड लावलं आहे. 50सुद्धा भेटते. सो येस, काइंड ऑफ माझा पैसा वसूल झालेला आहे. And time update is 9:30.
आणि बघूया आता. बाय the way, तुम्हाला अँगल कसा वाटतो आहे ते नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. जर हा अँगल बरोबर आहे तर मी पुढे मोटो व्लॉग ह्याच अँगलने कंटिन्यू करेल. आणि इकडे माझा फोन <laughs> भरपूर मला सपोर्ट करतो आहे सध्याला. सो येस, सो बर्गमॅनमध्ये एक गोष्ट चांगली आहे की लाईक चार्जिंग पॉईंटसुद्धा आहे. बट ह्या अपाचेमध्ये एक ती डिसॲडव्हान्टेज आहे की मी लाईक फोन बॅटरी डाऊन झाली व्लॉग काढून तर I need to carry power bank, नाहीतर फोन मला कुठेतरी चार्ज करावा लागेल थांबून. पण बर्गमॅनमध्ये तसं नाही आहे. बर्गमॅनमध्ये ऑलरेडी चार्जर आहे गाडीमध्येच. जसं आपल्याला वेळ भेटेल, जशी सुट्टी भेटेल, तसं आपण आपल्या यूट्यूबला इनपुट देत राहील. मी मॉडिफिकेशन केलं आहे कारण का आपले जे क्लच आणि जो फ्रंट ब्रेक आहे तो ॲटलिस्ट तो सेफ राहिला पाहिजे. आणि फ्रेंड्स, मला कॉमेंट्समध्ये सांगा की माझी फर्स्ट मोटो व्लॉग ट्रिप जी आहे, हा शॉर्ट ट्रिप असेल, वन डेवाली, जवळपासच असेल. सो जवळपासचं लोकेशन मला तुम्ही कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. तसं तर मी ऑलमोस्ट मुंबईचे जेवढे पण पॉप्युलर प्लेसेस आहेत, आपले बुद्धिस्ट प्लेसेस आहेत, ते मी शोधून शोधून शोधून, जे हिडन प्लेसेस आहेत ते शोधून शोधून पण मी माझ्या बर्गमॅनवर त्या प्लेसेसवर जाऊन आलो आहे. बट स्टील तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगा. जा रहा हूँ घर पे. सो परत एक सिग्नल लागला इकडे. आपल्याला तसं पण लेफ्टलाच जायचं आहे, काय टेन्शन नाही. सो चलो. नाही तर अगोदर मी बर्गमॅनवर जेव्हा मोटो व्लॉगिंग करायचो तेव्हा फोनची विजिबिलिटी मुळे मला रोड कमी दिसायचा आणि फोन मध्ये मध्ये सारखा दिसायचा. सो त्यामुळे मी मोटो व्लॉगिंग क्विट केलेली. पण नेक्स्ट मॉडिफिकेशन काय करायची ते सांगा आणि कॉमेंट्स करा आणि तुम्हाला वाटेल ते कॉमेंट्स करा आणि नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं वाटलं आहे ते. आणि आपल्या या रिक्षाचं काय मध्येच, आणि हो, आपल्या व्हिडिओला शेअर करा. तर चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye, take care and thanks for watching.